सोलापूर नगरसेविका वंदना अजितभाऊ गायकवाड यांच्या विशेष प्रयत्नातून जन्मावस्ती येथे लक्ष्मी मातेचे भव्य मंदिर बांधण्यात आले आहे. मंदिर उभारणीनंतर आता या मंदिरातील लक्ष्मी मातेच्या मूर्ती प्रतिष्ठापनेचा शुभप्रसंग नुकताच पार पडला. यावेळी नगरसेविका वंदना गायकवाड यांनी डोक्यावर कळशी घेऊन मिरवणुकीत सहभाग घेतला. या आनंदाच्या क्षणी आपले मनोगत व्यक्त करताना त्या म्हणाल्या, माझे नशीबच मला हे अभिमान वाटते. लक्ष्मी मातेची मूर्ती प्रतिष्ठान करण्यात आली याचा मला खूप आनंद होत आहे. मी सर्व महिलांच्या सोबत आहे, असेही त्यांनी यावेळी आवर्जून सांगितले.
आणि याचा मला सार्थ अभिमान आहे की माझ्या प्रयत्नामुळे आणि अजितभाऊ गायकवाड यांच्या अथक प्रयत्नामुळे, कारण प्रत्येक गोष्ट कुठलीही करायची असेल तर आपल्याबरोबर जर आपले पती असेल तर प्रत्येक काम पूर्ण होतंय आणि ते अजितभाऊ गायकवाड यांच्या माध्यमातून मी प्रभाग चारमध्ये पूर्ण केलेलं आहे. मंदिराचं काम करण्याचा जो आम्ही वचन दिलं होतं ते पूर्ण झालेलं आहे, याचा सार्थ अभिमान वाटतो. जय भीम.